हाय, मी धनंजय. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण आलो चिंचवडगाव या ठिकाणी अ, श्री सिद्धिविनायक गणेश आर्ट या अ, स्टॉलला भेट देण्यासाठी. तर अ, श्री सिद्धिविनायक गणेश मूर्ती विक्री केंद्र या ठिकाणी आलेलो आहे. यांच्याकडे शाडू माती आणि प्लास्टर ऑफ पॅरिस सुंदर मूर्ती आहेत अ, आणि अल्प दरात आहेत आणि तसेच अ, डेकोरेशनचे सगळं साहित्य पण भेटत आहे.
तर आपण बघूयात, आपण आलो आहोत.
हे बघा, किती छान आणि सुंदर अशा दोन फूटमध्ये पी ओ पीच्या मूर्ती आहेत. तर अ, दगडूशेठ बाप्पा आहे, फिलिप्स आहे, परत अ, काही शाडू मातीच्या पण मूर्ती इथे आहेत असं मला वाटतं. तर आपण बघूच यांच्याकडे शाडू मातीचे पण कशा आहेत, फिनिशिंग कसं आहे. तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. आणि हे दहा इंचमध्ये पण आहेत असं अ, बोलत आहेत ते. तर कस व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
वाव, हे किती मस्त आहे.
खूप छान छान मूर्ती तुम्हाला अ, बघायला भेटतील आणि अ, तुम्हाला बुक पण करू शकता ऑनलाईन किंवा ऑफलाईनवरती जाऊन त्यांना व्हिजिट करून शॉपला. हे दोन फूटमध्ये अ, ते पावणे दोन फूटमध्ये अ, बाप्पाच्या मूर्ती आहेत पी ओ पीच्या. त्याचबरोबर अ, अ, शाडू मातीच्या पण अ, शाडू मातीमध्ये पण पावणे दोन फूट आहेत.
ही शाडू मातीमध्ये खूप मोठी एक
बघा, हे अ, जिलब्या मारुती हा गणपती शाडू मातीमध्ये किती सुंदर मूर्ती होती, प्लास्टिक कव्हर केलेली.
मोठी आहे. हा डिस्प्ले तुम्हाला दिसतच आहे.
अ, अ, तर हा आहे त्यांचा डिस्प्ले थोड्या आतमध्ये आल्यानंतर.
गणेश मूर्ती आहे.
तर हे बघा, किती सुंदर अशा मूर्त्या आहेत.
तर हे बघा तुम्ही, कमळमध्ये वगैरे कसल्या भारी भारी मूर्ती आहेत.
अ, जास्वंदीच्या फुलामधला हा गणपती आहे. तर बघा किती सुंदर असं त्याचं फिनिशिंग दिसत आहे.
तीन फूटमध्ये
तुम्ही नक्की व्हिजिट करा, कॅमेऱ्यापेक्षा सुंदर.
आपण एक छोट्या इंचापासून सुरुवात करू.
इथे हे दहा इंचाचे मूर्ती आहेत. हे बघा, त्यांनी कव्हर केलेलं आहे प्लास्टिकनी, धूळ बसू नये म्हणून काही मूर्त्यांना. तर खूप छान असे अ, फेट्यावाले आहेत, टगळे टिळक फेटा आहे, पद्मासनवाले आहेत, अशा बऱ्याच प्रकारचे.
एक फूटमध्ये.
त्याच्यामध्ये एक फूटचे पण बघा, बालगणेश आहे, मोदक आहेत, पद्मासन आहे, फेटावाला आहे, टिटवाळा आहे. त्याच्यामध्ये बाल बालगणेशमध्ये पण खूप काही वेगवेगळे प्रकार आहेत. सव्वा फूटमध्ये पण काही आहेत मूर्त्या, एक फूटमध्ये भरपूर आहेत त्यांच्याकडे. तर हे बघा, शंखवरती आहे. टिटवाळामध्ये तर खूप सुंदर असे पॅटर्न्स आहेत त्यांच्याकडे. तर नक्की तुम्ही शॉपला व्हिजिट करा आणि जर चिंचवड एरियात किंवा आकुर्डी, चिंचवड, रावेत, अ, का वाकड, थेरगाव, अ, बरेच अ, लांबून असे कस्टमर आहेत त्यांच्याकडे. तर अ, जर तुम्ही त्या एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही नक्की त्या शॉपला व्हिजिट करा आणि अ, नक्की आपला बाप्पा बुक करा.
सुंदर डोळे आहे.
आणि मी त्यांना विचारलं ही प्राईज काय आहे, तर ते रिझनेबल, खूप रिझनेबल प्राईजमध्ये ते ए, अ, शाडू मातीच्या मूर्ती अ, हे करतात. आणि त्यांचा हा प्रत्येक वर्षी स्टॉल असतो. तीन ते चार वर्षापासून ते हे स्टॉल करतात. आणि त्याचबरोबर अ, त्यांच्याकडे बघा, हा बघा गणपती, बालगणेश, किती सुंदर असे डोळे वगैरे, त्याचे पोज, फिनिशिंग पण खूप छान आहे. हे बघा, ही आहे पंधरा ते सोळा सोळा इंचमध्ये ही साईज आहे. तर बघा हा गणेश किती सुंदर आहे. पण याला कवर केलेलं होतं, पण खूप सुंदर वाटली मला मूर्ती ती. माझ्या बाप्पाचे तशा प्रकारे हा खूप छान गणपती आहे. दीड फूटमध्ये आहेत. सगळ्यात युनिक म्हणजे अ, यांच्याकडे अ, दीड फुटामध्ये अ, गजमुख म्हणून अ, हा पण एक मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर अम, हे बघा, विठ्ठल अवतारामध्ये विथ स्वामी अवतारामध्ये आहे, बालगणेश अवतारामध्ये आहे, हंडी अवतारामध्ये आहे. परत अ, ही पण खूप सुंदर मूर्ती आहे. दीड फूट ते पावणे दोन फूटमध्ये आहे, एकवीस इंच आहे. खूप छान मूर्ती आहेत. त्याचबरोबर इकडे असं श्रीराम अवतारमध्ये पण आहे. चे डोळे किती छान आहेत बघा लालबाग राजाचे. बैठक अवस्थेमध्ये त्याचबरोबर छोट्या साईजमध्ये पण भरपूर आहेत, दहा इंचमध्ये पण असे.
मूषक झाला, टिटवाळा झाला, मूषक झाला, फेटावाला आहे, टिळक पेढे आहे, पगडे आहे. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज श्री सिद्धिविनायक गणेश मूर्ती स्टॉल चिंचवडगाव या ठिकाणी आपण आहोत. तर ज्यांना कोणाला शाडू माती आणि पी ओ पीच्या गणपती मूर्ती पाहिजे आहेत तर त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस असा आहे, चिंचवडगाव गांधीपेठ या ठिकाणी आहे, मोरया गोसावी मंदिर रोडला. तर या भागातून कमीत कमी लाखोच्या लाखोपर्यंत मूर्त्यांची हे होते, विक्री होते. तर खूप असे स्टॉल आहेत, त्यामध्ये हा सिद्धिविनायक गणपती स्टॉल हा एक खूप मोठा स्टॉल आहे. तर ज्यांना कोणाला यायचं असेल, गणपती बुक करायचं असेल तर त्यांनी चिंचवड या ठिकाणी येऊन व्हिजिट द्या आणि नक्की आपल्या बाप्पाला बुक करा, आपल्या घरच्या बाप्पाला. खूप असं चांगला स्टॉल आहे. रिझनेबल प्राईजमध्ये त्यांचं एक फूटपासून ते दीड पावणे दोन दोन फूटपर्यंत शाडू माती आहेत आणि त्याचबरोबर पी ओ पीमध्ये पण खूप काही व्हरायटीज आहेत, नवीन नवीन आणि पारंपरिक पद्धतीचे, जेणेकरून पद्मासन वगैरे अशा प टिटवाळा, दगडूशेठ वगैरे असे बऱ्याच प्रकारचे पारंपरिक गणपती जे पूजेसाठी असतात, तर ते गणपती इथे आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि व्हिजिट करून आपल्या बाप्पाला बुक करा. तर तुम्हाला मी पी ओ पीचे पण व्हिडिओ दाखव हे दाखवतो, मूर्त्या दाखवतो ते कशा आहेत तेही बघा आणि शाडूच्याही मूर्त्या आहेत ते पण बघा, त्याचे डोळे, त्याची आखणी कशा प्रकारचे आहे तर तेही बघा आणि नक्की शॉपला व्हिजिट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर पण मी देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही कॉल करून येऊ शकता आणि बघू शकता. लवकरात लवकर जेवढे येईल तेवढे तुम्हाला बुकिंगसाठी बेस्ट राहील. खूप साऱ्या पी ओ पी आणि शाडू मातीचे गणपती आहेत आणि तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिजिट करून आपल्या आवडीच्या बाप्पाला बुक करा. तर आपला ॲड्रेस आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, श्री सिद्धिविनायक गणेश मूर्ती केंद्र चिंचवडगाव या ठिकाणी. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि चिंचवडगावमध्ये bus stand, P M T bus स्टँडपासून चिंचवड राजा या ठिकाणी मोरया गोसावी मंदिराकडे जाणाऱ्या रोडला आहे, तर तिथे जवळच आहे. आपला बोर्डही दिसेल तुम्हाला, श्री सिद्धिविनायक गणेश मूर्ती केंद्र. तर नक्की व्हिजिट करा आणि आपल्या बाप्पाला बुक करा. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास आणि मूर्तींचा स्टॉल आवडल्यास कसा वाटला हेही सांगा. तर या ठिकाणी थोडं जागेअभावी आहेत, मूर्त्या भरपूर आहेत पण इकडे तिकडे मांडलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही सपोर्ट करा, व्हिजिट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि जर कोणाला असेच छान छान बाप्पांच्या मूर्त्यांचे हे पण पाहिजे असतील तर त्यांना पण आपण हे करून देऊ, अवेलेबल करून देऊ विथ ड्रेफरी वगैरे हे पण गोष्टी आहेत. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you.